कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रत्नागिरीत देहविक्री रॅकेटचा पर्दाफाश, एम I D C परिसरात पोलिसांची कारवाई, नेपाळी महिलेवर गुन्हा दाखल. खेडमधील ज्ञानदीप विद्या मंदिरमधील विद्यार्थ्यांचे पालक आक्रमक, शाळेच्या रस्त्यासाठी उपोषणाचा इशारा. पेणमध्ये एस टी आणि खासगी बसची भीषण धडक, अपघातात बारा प्रवासी जखमी. आणि राजापूरमध्ये मोकाट जनावरांचा प्रश्न, अपघात टाळण्यासाठी ठोस उपाययोजना, आमदार सामंतांच्या निर्देशानंतर बैठक. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरीत देहविक्रीच्या आंतरराष्ट्रीय रॅकेटचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं पर्दाफाश केलाय. एम I D C परिसरातील एका प्लॉटवर पोलिसांनी छापा टाकत ही मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणी एका नेपाळी महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला असून तिच्या तावडीतून दोन तरुणींची सुटका करण्यात आली आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार रत्नागिरी एम I D सीमधील प्लॉट ई एकोणसत्तर येथे अनैतिक व्यापार सुरू असल्याची खबर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली. पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं तात्काळ सूत्रे हलवली. एक बनावट गिऱ्हाईक पाठवून खात्री पटवल्यानंतर या पथकानं थेट घटनास्थळी छापा टाकला. या छाप्यात एक नेपाळी महिला पुणे येथील दोन तरुणींकडून जबरदस्तीनं देहविक्रीचा व्यवसाय करून घेत असल्याचे उघड झाले. पोलिसांनी अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन्न अंतर्गत नेपाळी महिलेविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तिच्या अटकेची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास रत्नागिरी ग्रामीण पोलीस करत आहेत. या कारवाईमुळे समाजात सुरू असलेल्या अशा गैरप्रकारांना आळा घालण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. पोलीस दलाने केलेल्या या तत्पर कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. खेड शहरातील ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव येथील पालकांनी शाळेच्या रस्त्यासाठी आता आक्रमक भूमिका घेतली आहे. शाळेच्या मागील आणि पुढील रस्त्याची दुरावस्था झाली असून यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर स्वरूपाचा झाला आहे. पालकांनी आज खेड नगरपालिकेला निवेदन देत लवकरात लवकर रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. पालकांच्या म्हणण्यानुसार येत्या तीस सप्टेंबरपर्यंत रस्त्याचे काम पूर्ण झाले नाही तर तीन ऑक्टोबर रोजी नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर सर्व पालक उपोषणाला बसतील. आजच्या या निवेदनावेळी पालक प्रतिनिधी मंदार आपटे, रोहन विचारे, नंदकिशोर भालेकर, अभिजित पाटणकर, श्रीधर गवळी यांच्यासह अनेक पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करत असताना खराब रस्त्यांमुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. या गंभीर प्रश्नाकडे नगरपालिकेने तात्काळ लक्ष द्यावे आणि युद्ध पातळीवर रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी पालकांनी केली आहे. अन्यथा तीन ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या उपोषणाची सर्वस्वी जबाबदारी नगरपालिकेची असेल असा इशारा पालकांनी दिला आहे.
ज्ञानदीप विद्यामंदिर भडगावच्या शाळेच्या मागील रस्ता व पुढील रस्ता हा खड्डेमय झाल्यामुळे गेले चार महिने पावसाळा असल्यामुळे आम्ही सगळेच पालक शांत होतो, प्रशासनाला सहकार्य करत होतो. मात्र आता आपल्या कोकणातला पाऊस कमी झाल्यामुळे आज सगळेच पालक आज जवळजवळ एकशे त्र्याऐंशी पत्र आहे. हे पत्राचं निवेदन आम्ही सन्माननीय सी ओ साहेबांचे प्रतिनिधी माननीय बोंडे साहेबांनी आहे आणि आम्ही तीन दहाला आम्ही उपोषणाला बसतोय. सगळेच पालक, विद्यार्थी, असे सगळेच जण तिथले स्थानिक नागरिक आहे, शाळाची संस्था आमच्या पाठी आहे आणि आम्ही प्रशासनाला तीस नऊ पर्यंतचं मुदत दिलेली आहे. तीस नऊ पर्यंत जर तो रस्ता व्यवस्थित झाला नाही तर दिनांक दहाला या प्रवेशद्वारावर आम्ही सगळे पालक आमच्या मुलांना घेऊन तिथे प्रशासनाला धारेवर धरण्यासाठी दिवसीय आम्ही उपोषणाला बसतो. सगळ्याच खेडवासियांच्या त्यात आम्ही मदत लाग सहकार्य लागणार आहे.
आज सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या लिपिक भरती प्रक्रियेवरून नवा वाद निर्माण झालाय. ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी या भरती प्रक्रियेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. सत्ताधाऱ्यांकडून स्थानिकांची आर्थिक लूट केली जात असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. या भरतीसाठी सर्व श्रेणीतील उमेदवारांकडून तब्बल एक हजार सातशे सत्तर रुपये अर्ज शुल्क आकारले जात आहेत. धक्कादायक म्हणजे गेल्या वर्षी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने अशाच भरतीसाठी फक्त हजार रुपये शुल्क घेतले होते. मग सिंधुदुर्ग जिल्हा बँकेतील भाजपा सत्ताधाऱ्यांकडून लिपिक पदाच्या अर्जासाठी सातशे सत्तर रुपयांचे अतिरिक्त शुल्क का आकारण्यात येत आहे, असा सवाल वैभव नाईक यांनी उपस्थित केला आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये कर्मचाऱ्यांच्या त्र्याहत्तर जागांसाठी भरतीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे. माननीय जिल्हा बँकेचे अध्यक्ष व त्यांच्या सर्व संचालक मंडळांनी या भरती प्रक्रियेत तरुणांना आवाहन केलं आहे की तुम्ही भरती प्रक्रियेत जास्तीत जास्त सहभागी व्हा. खरं तर या भरती प्रक्रियेमध्ये लोकांमध्ये धपक्यामध्ये चर्चा आहे की भारतीय जनता पार्टी प्रणित या जिल्हा बँकेवर सत्ता असल्यामुळे त्या लोकांच्या वरिष्ठांना वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये आ जी आश्वासनं दिली आहेत त्या आश्वासनातील तरुणांना या भरती प्रक्रियेमध्ये प्राधान्य मिळणार आहे किंवा आर्थिक देवघेव होणार आहे असा दबक्यामध्ये चर्चा आहे. परंतु जर ही भरती प्रक्रिया व्यवस्थित असली, होईल न होईल हा प्रश्न पुढचा आहे. परंतु भरती प्रक्रियेमध्ये तरुणांच्या जे खरं तर आर्थिक अडचणीमुळे आधीच त्यांची पिळवणूक झालेली आहे, अशा तरुणांच्या भरती प्रक्रियेचं आमिष दाखवून त्यांच्यावर आणि आर्थिक संकट आणण्याचं काम, या त्यातनं आपला फायदा घेण्याचं काम जिल्हा बँकेचे अध्यक्ष, त्यांचे संचालक, त्याचबरोबर त्यांच्या ज्यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा बँक चालते त्या राणेंच्या माध्यमातून चालू आहे. कारण सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये भरती प्रक्रियेसाठी सतराशे साठ रुपये ही फी धरलेली आहे, परंतु रत्नागिरी जिल्ह्याच्या बँकेमध्ये गेल्या ऑगस्टमध्येच भरती प्रक्रिया सुरू झाली होती. त्या भरती प्रक्रियेमध्ये एक हजार रुपये फक्त फॉर्मची किंमत होती आणि ही खरं तर भरती प्रक्रियेमध्ये एका संस्थेला दिलेली आहे भरती प्रक्रिया पूर्ण करण्याची. त्यांच्याशी निगोशिएशन करून आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भरती प्रक्रियेत जवळजवळ सात हजार तरुणांनी आतापर्यंत अर्ज भरलेले आहे. म्हणजे ही अर्ज प्रक्रिया जर जिल्हा बँकेने ही अर्ज प्रक्रिया सुलभ केली असती, त्याचं कोटेशन मागवलं असतं किंवा कमीत कमी केलं असतं तर ते चारशे पाचशे सहाशे रुपयात झालं असतं. परंतु असं न करता त्यामध्ये आपलं कमिशन टाकून ही भरती प्रक्रियेची फॉर्मची किंमत सतराशे साठ रुपये केलेली आहे, जी शेजारच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एक हजार रुपये फक्त आहे. आणि त्यामुळे एकतर या त्र्याहत्तर जागांसाठी जवळजवळ सात हजार अर्ज आतापर्यंत आले. त्यांना तो ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सेतू सुविधेसाठी दोनशे रुपये ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी त्यांना भुर्दंड पडावा लागतो. सतराशे साठ रुपये जिल्हा बँकेमध्ये होतात. म्हणजे नोकरीचं बाजूला राहून देत, परंतु या तरुणांना आर्थिक भुर्दंड काम ही अल्पमुद्दित किंमत करू शकले असते की ज्या जेणेकरून या बेरोजगारांना आपल्या जिल्ह्यातील बँक, आपल्या शेतकऱ्यांची बँक, शेतकऱ्यांची मुलं या बँकेत अर्ज करता करू शकले असते आणि त्यांना तो अर्ज न करता म्हणजे अर्ज करताना आर्थिक भुर्दंड पडला नसता. परंतु आता आर्थिक भुर्दंड पडल्यामुळे हे शेतकऱ्यांच्या मुलांच्या टाळूवरचं लोणी काढण्याचं काम हे जिल्हा बँकेतले सत्ताधारी आणि जिल्हा बँकेच्या सत्ताधाऱ्यांमध्ये ज्यांचे नेते आहेत ते करतायत असा माझा स्पष्ट आरोप आहे.
राजापूर तालुक्यात मोकाट जनावरांमुळे निर्माण झालेल्या गंभीर प्रश्नावर अखेर प्रशासकीय पातळीवर चर्चा सुरू झाली आहे. आमदार किरण सावंत यांनी दिलेल्या निर्देशानंतर राजापूर तहसीलदार कार्यालयात सर्वपक्षीय पदाधिकारी आणि नागरिकांची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. मुंबई गोवा महामार्गावर मोकाट जनावरांमुळे होणारे अपघात मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. हे अपघात टाळण्यासाठी प्रशासनाने तातडीने ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी या बैठकीत जोरदारपणे करण्यात आली. राजापूर नगर परिषद आणि ग्रामपंचायत स्तरावर मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची गरज व्यक्त करण्यात आली आहे. प्रांताधिकारी डॉक्टर जस्मिन यांनी यावेळी ग्रामस्तरावर समित्या स्थापन करण्याची सूचना केली. तसेच मोकाट गुरांच्या मालकांची ओळख पटवून त्यांचे टॅगिंग करण्यावरही भर दिला. राजापूर नगर परिषदेच्या कोंडवाड्यात केवळ दहा जनावरांची व्यवस्था होऊ शकते, मात्र संख्या खूप जास्त असल्यानं सर्व जनावरांसाठी प्रशासनाने पर्यायी जागेची व्यवस्था करावी अशी सूचना स्थानिक नागरिकांनी केली. या गंभीर प्रश्नावर तातडीनं तोडगा काढण्याची अपेक्षा व्यक्त होतीये.
आम्ही एकदम झिरो ने गाडी गाडीला गेलं तुम्ही सगळीकडे परिस्थिती.
ग्रामस्तरावरती एक कमिटी तयार कर निर्माण करण्याची एक एक सूचना प्रांत मॅडमने बी डी ओंना दिलेली आहेत आणि त्यामध्ये सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, पशु विभागाचे अधिकारी असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील आणि यांच्या माध्यमातून कोतवाळी असतील, यांच्या माध्यमातून हे जे मोकाट जनावरं जी आहेत यांचा बंदोबस्त करण्याच्या दृष्टिकोनातून आता प्रयत्न सुरू झालेले आहेत. आमची अपेक्षा आहे की प्रशासनाने लवकरात लवकर या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आज हायवेवरती असेल किंवा ग्रामीण भागांमध्ये सुद्धा सर्वच रस्त्यांवरती मोकाट जनावरांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि यासाठी या गोष्टीकडे लक्ष देऊन प्रशासनाने याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा अशा पद्धतीचे आम्ही राजापूर तालुक्यातील सर्वच पदाधिकारी आहेत, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात आम्ही मागणी केलेली आहे आणि तशा सूचना प्रांत मॅडमने दिलेल्या आहेत. आता अपेक्षा आमच्या आहेत की हा बंदोबस्त लवकर करून हा जो काही अडचण आहे ती दूर लवकरात लवकर करावी.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून महत्त्वपूर्ण बातमी. वरवली ग्रामपंचायतीने महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान स्पर्धेत सक्रिय सहभाग घेतलाय. गावाचा सर्वांगीण विकास साधण्याच्या उद्देशानं ग्रामपंचायतने यासाठी एक विशेष ग्रामसभा आयोजित केली होती. सरपंच प्राजक्ता यादव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेत अभियानातील सात महत्त्वाच्या घटकांवर सविस्तर चर्चा झाली. यामध्ये गावाचा सर्वसमावेशक विकास साधण्याचे आणि जास्तीत जास्त गुण मिळवण्याचे ध्येय निश्चित करण्यात आले. ग्रामपंचायत, महसूल, कृषी, शिक्षण आणि आरोग्य यांसारख्या विविध विभागांच्या उद्दिष्टांवर चर्चा झाली. गुणांकन वाढवण्यासाठी असलेल्या त्रुटी दूर करण्यावर केवळ शासकीय विभागच नव्हे तर बचत गट, तंटामुक्त गाव समिती, गणेश मंडळ, महिला मंडळ आणि युवक मंडळ यांसारख्या स्थानिक संस्थांचाही सक्रिय लोकसहभाग घेण्याचा निर्णय घेण्यात आला. सर्व विभागांनी आणि ग्रामस्थांनी समन्वयानं काम करत अभियानात यश मिळवण्याचा निर्धार केला. या विशेष ग्रामसभेला जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठल्ये यांच्यासह अनेक प्रमुख अधिकारी, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. राजापूर रोड स्थानकावर नेत्रावती एक्सप्रेसला थांबा मंजूर झाल्याने राजापूर तालुक्यातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला. त्यांच्या अनेक वर्षांच्या मागणीला अखेर यश आलंय. या महत्त्वाच्या कामासाठी यशस्वी पाठपुरावा करणारे आमदार सदाभाऊ खोत यांचा मुंबईत विशेष सत्कार करण्यात आला. पंचक्रोशी ग्रामविकास समिती राजापूर मुंबईच्या वतीनं हा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी आमदार सदाभाऊ खोत यांचे मंत्रालयातील खासगी सचिव आणि तुळसवडे गावाचे सुपुत्र आदिनाथ कपाळे यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. त्यांनी प्रशासकीय स्तरावर केलेल्या पाठपुराव्याबद्दल समितीनं त्यांचे आभार मानले. राजापूर रोड स्थानकावर मोजक्याच गाड्या थांबत असल्यानं प्रवाशांची विशेषतः सणासुदीच्या काळात चाकरमान्यांची प्रचंड गैरसोय होत होती. आता नेत्रावती एक्सप्रेस थांबणार असल्यानं प्रवासातील अडचणी दूर होणार आहेत. या निर्णयामुळे संपूर्ण पंचक्रोशी परिसरात उत्साहाचं वातावरण आहे. आदिनाथ कपाळे यांनी यावेळी बोलताना राजापूर रोड रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म, उतरता जिना आणि शेड यांसारख्या इतर समस्यांबाबतही रेल्वे विभागाकडे पाठपुरावा करून त्या सोडवल्या जातील असे सांगितले.
एक अभिमानास्पद आणि आनंदाची बातमी उरणमधून येते. बाल दिशा या राष्ट्रीय चित्रकला प्रदर्शनासाठी उरणमधील तीन प्रतिभावान विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. येत्या अकरा ते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मुंबईच्या वरळी येथील प्रसिद्ध नेहरू आर्ट गॅलरीमध्ये हे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून या प्रदर्शनासाठी निवड झालेल्या पंचवीस विद्यार्थ्यांमध्ये उरणच्या कविश पाटील, मयांक म्हात्रे आणि सौमित्र सोमई या तीन विद्यार्थ्यांचा समावेश आहे. ही उरणसाठी भूषणावह बाब आहे. या तीनही उदयोन्मुख चित्रकारांची चित्रे नेहरू आर्ट गॅलरीच्या प्रशस्त एसी दालनात सन्मानाने प्रदर्शित केली जाणार आहेत. उरणचे सुप्रसिद्ध चित्रकार रुपेश पाटील यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली हे विद्यार्थी आर्ट क्रिएशन फाईन आर्ट अकॅडमीमध्ये चित्रकलेचे धडे गिरवत आहेत.
मला अभिमान आहे की तो आर्ट अकॅडमीमध्ये शिकतो. सर रुपेश सर त्याचं त्याला खूप चांगलं गाईड करतात आणि तो अगदी लहानपणापासूनच चित्र म्हणजे पेंटिंग आणि स्केचिंग करायचा, पण त्यांच्या गायडन्सने तो आणखी चांगले चित्र काढायला लागला आणि त्यांनी मोटिवेट केल्यामुळेच तो आता ह्या लेवलला पोहोचला आहे की त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि मला खूप अभिमान आहे की मी त्याचं असं अशा ठिकाणी ॲडमिशन केलं की त्याला त्याचं ते स्वप्न होतं आणि ते पूर्ण होत आहे आता. म्हणजे थोडक्यात पण खूपच अभिमान वाटतो की आता ह्या लेवलला ह्या ह्या वयामध्ये त्यांनी त्याचं नेहरू आर्ट गॅलरीमध्ये त्याच्या चित्राचं एक्झिबिशन होणार आहे आणि ते आमच्यासाठी अभिमानास्पद आहे. धन्यवाद.
आज त्याचं सिलेक्शन नेहरू आर्ट सेंटरमध्ये झालेलं आहे. आपल्या उरणातली तीन मुलं या तीन मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यात कविश आहे, मयांक आहे आणि सौमित्र आहे. आणि आम्हाला खूप अभिमान वाटतो आहे की आपल्या उरणची तीन मुलं या एक्झिबिशनसाठी, महाराष्ट्रामधली टोटल पंचवीस आहेत मुलं, सो त्यां त्यामध्ये आपले तीन सहभागी होत आहेत आणि मुंबईमध्ये हा एक्झिबिशन होत आहे ड्रॉइंगचा, जिथे आपल्या मुलांचे पेंटिंग्स लागणार आहेत. सो मी खूप अतिशय आनंद आनंदही म्हणजे सॉरी मला खूप आनंद होत आहे की माझ्या मुलाचं सिलेक्शन झालं आहे आणि यात यात सर्वप्रथम मी रुपेश सरांचा आभार मानेल.
तो ये अच्छा कर रहा है, आगे जाके और भी अच्छा करेगा. इसके लिए मैं हम मेरा फैमिली सब प्राउड है इसके ऊपर और सर के ऊपर भी थोड़ा प्राउड है. सर इसको अच्छा मार्गदर्शन करा रहा है और आगे जाके उड़न का मतलब उड़न का ये थोड़ा आगे लेके जाएगा. सर का एकेडमी का नाम भी रोशन करेगा.
नमस्कार, मी चित्रकार Rupesh Patil. Art creation fine art academy उरणमध्ये झालेली आहे, त्याचा मी फाउंडर आहे. अ, खूप आनंद होते माझा की माझ्या अकॅडमीला आता एक पूर्ण वर्ष झालेलं आहे आणि वर्षभरातच माझ्या अकॅडमीमधील तीन विद्यार्थ्यांचं सिलेक्शन हे नेहरू सेंटर येथील बालदिशा नावाचं जे एक्झिबिशन होणार आहे, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातील पंचवीस विद्यार्थी त्याच्यामध्ये सिलेक्ट होतात आणि ते पंचवीस विद्यार्थ्यांमध्ये माझ्या अकॅडमीमधील तीन विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्यामध्ये कविश पाटील, मयंक म्हात्रे आणि सौमित्र सोमय्या असे हे जे माझे अगदी टॉप लेवलचे जे स्टुडंट आहेत त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. मला खूप आनंद होतो आहे की पंचवीसमध्ये तीन विद्यार्थी असणं आपल्या उरणमधील ही आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
पेणमधून एक अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर येते आहे. पेण चुनाभट्टी परिसरात आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास एस टी बस आणि खासगी ट्रॅव्हलर्स बस यांच्यात भीषण अपघात झाला. उरण पेण मार्गावर धावणाऱ्या एस टी बसची अचानक एका खासगी ट्रॅव्हल बसला जोरदार धडक बसली. ही धडक इतकी भीषण होती की दोन्ही बसचं मोठं नुकसान झालंय. या अपघातात बसमधील बारा प्रवासी जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. जखमी प्रवाशांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. जखमींवर उपचार सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार एस टी बस चालकाच्या हलगर्जीपणामुळेच हा अपघात घडल्याचं बोललं जात आहे. मात्र पोलीस या घटनेचा सखोल तपास करत आहेत. दरम्यान अपघातग्रस्तांना देवदूत म्हणून धावून आलेले कल्पेश ठाकूर यांनी तात्काळ मदतीचा हात दिला. त्यांनी जखमींना रुग्णालयात पोहोचवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. या अपघातामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली होती, पण आता ती पूर्ववत करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातून एक दुःखद बातमी. शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांचे निकटवर्तीय मित्र सुनील नावले यांच्या अकाली निधनानं रत्नागिरीत शोककळा पसरली आहे. त्यांच्या निधनानंतर मंत्री उदय सामंत यांनी तीव्र दुःख व्यक्त करत हे आपले वैयक्तिक आणि शिवसेनेचे मोठे नुकसान असल्याचं म्हटलंय. रत्नागिरीत पत्रकारांशी बोलताना सामंत यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली.
सुनील नावले हा माझा अतिशय जवळचा कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा माझा मित्र होता. माझ्या राजकीय जीवनाच्या सुरुवातीपासून त्यानं मला साथ दिलेली होती. माझ्या जेवढी जीवनामध्ये राजकीय स्थित्यंतर झाली तेवढी त्यांनी राजकीय स्थित्यंतर स्वतःच्या जीवनात देखील घडवून घेतलेली होती. कुणबी समाजाचा देखील नेता होता, सामाजिक कामामध्ये अग्रेसर होता, रत्नागिरी अर्बन बँकेचा व्हाईस चेअरमन होता. त्याच्या जाण्यानं शिवसेनेचं फार मोठं नुकसान झालंच आहे, पण माझं देखील वैयक्तिक फार नुकसान झालंय. पण ज्यामुळं प्रकृतीची प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्यामुळं त्याचा मृत्यू झाला, कारण त्याला शुगर होती आणि या सगळ्या धकाधकीच्या जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये त्याचं स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष झालं. म्हणूनच या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती केली की ठीक आहे, राजकारणामध्ये पाठीपुढे होऊ शकतं, पण जर आपल्याला भरपूर वर्ष राजकारण करायचं असेल तर प्रत्येकानं स्वतःची प्रकृती देखील चांगलं ठेवण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी देखील उपक्रम राबवण्याचा निर्णय सुनीलला आदरांजली म्हणून आम्ही ठरवलेला आहे.
कोकण धनगर समाजोन्नती मंडळ मुंबईच्या अध्यक्षपदी प्रदीप झोरे आणि कार्याध्यक्षपदी रामचंद्र आखाडे यांची निवड झाली आहे. मुंबईत झालेल्या मंडळाच्या चव्वेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेनंतर सन दोन हजार पंचवीस सव्वीस ते सत्तावीस अठ्ठावीस या कालावधीसाठी नवीन पदाधिकारी निवडण्यात आले आहेत. ज्येष्ठ सल्लागार गजानन खरात आणि अनिल झोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. हे मंडळ कोकण विभागातील धनगर समाज बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी गेली अनेक वर्ष कार्यरत आहे. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मंडळाचे कार्यक्षेत्र विस्तारले असून दुर्लक्षित समाज बांधवांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मंडळानं सातत्यानं प्रयत्न केले आहेत. प्रदीप झोरे आणि रामचंद्र आखाडे यांच्यासारखे लोकप्रिय नेतृत्व लाभल्यानं कोकणातील धनगर बांधवांकडून समाधान व्यक्त होत आहे. नूतन कार्याध्यक्ष रामचंद्र आखाडे यांनी आम्ही येत्या काळात अधिक लोकोपयोगी कामे करून मंडळाला कोकण विभागात एक नवी उभारी देऊ असं सांगितलं आहे. उरण एज्युकेशन सोसायटी शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयात हिंदी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी द्रोणागिरी भूषण आणि समाजसेवक विकास कडू प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ते संस्थेच्या पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष देखील आहेत. कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. त्यानंतर विकास कडू यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी सुंदर नृत्य सादर केले. तसेच बारावीच्या विद्यार्थ्यांनी आरक्षण या विषयावर एक छोटीशी नाटिका सादर करत उपस्थितांची मने जिंकली. वादविवाद कार्यक्रम खूपच प्रभावी होता. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे विकास कडू यांनी यू ई एस शाळा हे केवळ एक शिक्षण संस्था नसून एक कुटुंब आहे. येथील शिक्षक मेहनती आणि गुणी आहेत असे कौतुक उद्गार काढले. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.